कोणताही पक्ष जर आमच्या बरोबर येत असेल, कोणीही आमच्या बरोबर येत असेल, अरे बोंबल ना, सरळ सांग ना, राजसाहेब बरोबर येत असेल तर आम्ही स्वागत करू असं म्हण ना. एक काय लाज लाज वाटते का? मग उद्या अबू आझमी तुमच्या बरोबर येईल, त्याला तुम्ही सोबत घेणार आहात का?
प्रश्न विचारतो, महापालिका निवडणुकांचा आता पडघम वाजलेलेच आहे. काही महिन्यांपूर्वी तर काही महिन्यांपूर्वी दोन्ही ठाकरे बंधूंनी एकमेकांना साथ घातली होती, पण याच्या पुढे काय झालं अजून काही कळत
जाहीर उद्या मग बोलू. मग पुढे म्हणजे आम्ही आमच्याकडून प्रतिसाद दिलेला आहे. अ, आमची भावना हीच आहे की marathi माणसासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र हितासाठी लढत राहू. पहिली गोष्ट आपण ही पाहिली असेल, काल परवाकडे आमचे दीपेश म्हात्रे आणि त्यांनी तिकडचे अ, राजू पाटील या दोघांनी तर एकत्र आंदोलन केलेलं आहे. लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला माहिती आहे. आमचं मन साफ आहे. जे कोणी महाराष्ट्र हितासाठी कुठचाही पक्ष असो, कुठचाही नेता असो, आमच्या सोबत यायला तयार आहे. आम्ही महाराष्ट्र हितासाठी एकत्र येऊन लढू.
आम्ही सोबत जाऊ, स्वागत आहे असं म्हणतात. अनुकूलता दर्शवत आहे निवडणुकांसमोर.
काय राज ठा- त्या आदित्य ठाकरेंनी काय बोललाय? कोणताही पक्ष जर आमच्या बरोबर येत असेल, कोणीही आमच्या बरोबर येत असेल, अरे बोंबल ना, सरळ सांग ना, राजसाहेब बरोबर येत असेल तर आम्ही स्वागत करू असं म्हण ना. एक काय लाज लाज वाटते का? परंतु नरोबा कुंजराची भूमिका घेऊन कोणीही पक्ष आमच्या बरोबर आला, कोणीही नेता आमच्या बरोबर आला तर महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही निवडणुका लढणार आहोत. मग उद्या अबू आझमी तुमच्या बरोबर येईल, त्याला तुम्ही सोबत घेणार आहात का? तुम्हाला ओवैसी बरोबर येईल, त्याला सोबत घेणार का? काही नाही. म्हणजे बेसलेस केलेलं ते स्टेटमेंट आहे आणि त्याचा अर्थ कुठे हे त्या राजसाहेबावर युती करतील असा होत नाही.
ठाण्यातून भाईगिरी हटवणार, नाईक ठाण्यात बोलले, एकनाथ शिंदेंना इशारा म्हणतात. कुठली भाईगिरी?
कोणती भाईगिरी नाही आणि त्यांचा तसा बोलायचा उद्देशही नसावा. त्यांना एकनाथ शिंदे साहेब काय आहे त्याची जाणीव त्यांना पण आहे आणि पक्ष म्हणून त्यांनी त्यांच्या मेळाव्यात केलेलं ते वक्तव्य आहे, म्हणून आम्ही त्याचं एवढं सिरियसली घेत नाही.
विरोधकांच्या बैठकीला राष्ट्रवादीच्या नेत्यांनी गैरहजेरी लावली. इंडिया इंडियाच्या भूमिकेपासून पवार आता दूर थांबणार.
पवाराची काही अडचण असू शकते. पवार इतरांना अडचणीत आणणं हे त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. आता का नाहीत याचं उत्तर ते देऊ शकतात. म्हणून इंडिया आघाडी तशी अस्तित्वात राहिलेली नाही. त्या शिष्टमंडळामध्ये कुठेही ममता बॅनर्जी किंवा इतर पक्षाचे लोक, तुम्हाला जवळपास सत्तावीस पक्षाचे लोक होते, हे चार मुंडके तिथे गेलेले तुम्हाला पाहायला मिळत आहेत. म्हणून इंडिया आघाडी अस्तित्वात नाही आणि जे शिष्टमंडळ गेलं होतं त्यांच्याबरोबर इतर नेते सुद्धा कधी सहभागी होणार नाहीत. म्हणून त्या शिष्टमंडळाला इतकं जास्त महत्व द्यायचं काही कारण नाही.